पापांचा मी होतो राशी, पापांचा मी होतो राशी, सांगू किती त्या जाचा, सांगू किती त्या जाचा. उद्धरिले तू मज पतिताला, उद्धरिले तू मज पतिताला, सिंधुदेशी अमृताचा. प्रभु मी कोणाचा कोणाचा, प्रभु मी कोणाचा कोणाचा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये प्रेषितांची कृत्य यांच्या 13व्या अध्यायातील 41व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, अहो धिक्कार करणाऱ्यांनो, पहा, आश्चर्य करा व नाहीसे व्हा, कारण तुमच्या काळात मी एक कार्य करीतो. ते कार्य असे की त्याविषयी तुम्हाला कोणी सांगितले तरी तुम्ही विश्वास ठेवणारच नाही. प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता सांगताना पौल अंतुकियाच्या लोकांना हबक्कूक संदेष्ट्याच्या ग्रंथातील वचनाची आठवण करून देतो. यात परमेश्वर म्हणतो, तुमच्या काळात मी एक कार्य करीतो. ते कार्य परमेश्वराने अंदाजे 2000 वर्षांपूर्वी घडवून आणले. ते अद्भुत कार्य म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने देवस्थानास स्वर्गीय स्थान सोडून भूतलावर मानवी रूपात जन्म घेतला व आमच्यासारखा देह धारण केला. मानवजातीने ज्या प्रकारच्या देहाने पाप केले त्याच प्रकारच्या देहाने प्रायश्चित्त करावे म्हणून स्वतः प्रभू येशू ख्रिस्त मानवी देहात आला. तो मानवी देहात असूनही त्याने मुळीच पाप केले नाही आणि तरीही त्याने आमच्या पापांसाठीची शिक्षा म्हणजेच वधस्तंभावरचे मरण स्वीकारले. येथेच सर्व काही संपले नाही, तर त्याला कबरेत ठेवले असता तो तिसऱ्या दिवशी जिवंत होऊन कबरेबाहेर आला. त्याच्या मरणावर विश्वास ठेवल्याने मनुष्यास पापक्षमा व त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवल्याने सार्वकालिक जीवन प्राप्त होते. मात्र जे नाशासाठी राखून ठेवलेले आहेत त्यांच्याविषयी परमेश्वर म्हणतो, त्यांना सुवार्ता सांगूनही ते ख्रिस्तावर विश्वास ठेवणारच नाहीत. त्यांच्यासाठी परमेश्वराने नरक सिद्ध करून ठेविला आहे. ते सार्वकालिक नाशासाठी त्या नरकात टाकिले जातील. श्रोते हो, ख्रिस्ताची तीच सुवार्ता तुमच्याही कानावर पडत आहे. तुम्ही विश्वास ठेवून पापक्षमा व जीवन मिळवणाऱ्या धन्य लोकांच्या गटातले आहात की विश्वास न ठेवता अनंत काळाच्या नरकाच्या वाटेकऱ्यांपैकी आहात? ख्रिस्तावरील विश्वासाने आपणही धन्य ठरावे हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.